मी आपल्याला निमंत्रण देतोय की निवडणुका संपू द्या. निवडणुकीमध्ये कितीही युद्ध झाले तरी एक गोष्ट नक्की आहे, जीतेंगे तो मोदी. हे मी म्हणत नाही, सांगायची गरज नाही, तुम्ही टाळ्याच वाजवून दिल्या. खरं तर माझ्या मनात मुख्यमंत्री महोदय एकच भीती आहे की संसद नवीन तयार झाली, त्याच्या दरवाजाचं लाकूड आम्ही इथूनच याच भागातून पाठवलं. फक्त असं होऊ नये की त्या दरवाजातून मला जायची आवश्यकता पडेल, हे मात्र भीतीपोटी माझ्यावर भीती आहे. आणि मी राज्यगीत तुमच्या अनुमतीने निवडलं आणि त्यामध्ये शेवटचे शब्द आहे, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. हे कुठं आता माझ्यावरच बंधन पडेल का, ही ही भीती मला वाटते आहे. आणि म्हणून परवा मी तुम्हाला म्हटलं की या भीतीतून मला मुक्त करण्यासाठी तुम्ही तुमचं वजन वापरावं, हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. आणि आज माननीय मुख्यमंत्री महोदय इथं आले. आजपासून मी वन विभागाचे आमचे रामगावकर इथं आहे. माननीय मुख्यमंत्री जसं आपण सांगितलं की ठाण्याचे आपण ठाण्याचा ठाण्या वाघ इथं आलाय, तर चंद्रपूर जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांसोबत आजपासून ज्या जिल्ह्यातील महिलांसाठी ताडोबा मोफत बघायचं असेल तर या जिल्ह्यातील महिलांना ताडोबा मोफत दाखवण्याची आजपासून मुख्यमंत्री आल्याने मोफत दाखवण्याची व्यवस्था ही ताडोब्यामध्ये आपण सुरू करू. आणि या ठिकाणी सोळाशे सदुसष्ट कोटी रुपयाचं इथं भूमिपूजन आणि उद्घाटन आपले आदरणीय राज्याचे झुंजार मुख्यमंत्री, आणि फक्त झुंजार नाही दिलदार मुख्यमंत्री, ज्यांच्या लाल पेनची शाई कधी संपतच नाही, कधीही निवेदन घेऊन जा त्यांच्या डिक्शनरीत नो हा शब्द नाही, अशा मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो आणि मुख्यमंत्री महोदयांना विश्वास देतो. आता हा विश्वास चंद्रपूरकर जनतेच्या वतीने असला पाहिजे. एकदा सर्वांनी आपापल्या खिशातून मोबाईल काढायचा आणि आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांना पाठिंबा व्यक्त करायचा लाईट लावून. जरा सर्वांनी आपले मोबाईल काढा, लाईट लावा आणि माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्राच्या गरीब परिवारांचा हा अंधकार दूर करणार आहे, प्रकाश आपल्या कर्तृत्वाने निर्माण करणार आहे. एकदा हा मोबाईल हा माननीय मुख्यमंत्र्यांच्या या प्रकाशी वाटचालीत आपल्या चंद्रपूरकर जनतेच्या शुभकामना आहे. एकदा जोरात आपल्याला माननीय Eknath Shinde जींना इथून जेव्हा ते मुंबई जातील चंद्रपूरचं स्मरण राहावं. माननीय Eknath Shinde जी आगे बढो. पाच वाजता आले तरी सकाळी जेवले असतील ना, जोरात आवाज दिला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde जी आगे बढो. खूप खूप धन्यवाद.